Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बिर्याणीला देखील मागे सारेल असा चिकनचा चमचमीत असा भात बनवणार आहोत. अगदी सोप्या साहित्यात आणि मोजक्या साहित्यात आपण हा भात बनवणार आहोत. खूपच चविष्ट होतो हा भात. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. याआधी चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे कुकरमध्ये मी 4 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल तापलं की यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. या भाताला तुम्ही उभा चिरून घातला कांदा तरी देखील चालेल. तर आता कांदा आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. स्लो गॅसवरती कांदा फ्राय करू नका, फास्ट गॅसच ठेवा, नाही तर कांदा आपला इरमू शकतो. तर आता कांदा थोडासा फ्राय झाला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो देखील मी ते बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो आणि कांदा छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा इथे कांदा आणि टोमॅटो मी छान परतून घेतलेला आहे तेलामध्ये. तर कांदा टोमॅटो परतला की यामध्ये आपण अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. मी इथे रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट वापरलेली आहे. जर तुम्ही घरी बनवलेली असेल ती देखील घालू शकता. तर आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे, 1 मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. आता हे मसाले आपण छान तेलामध्ये 1 मिनिट तरी फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मसाले जर तेलात फ्राय करून घेतले की भाताला किंवा भाजीला खूप छान चव येते. तर आता बघा 1 मिनिटभर मसाले आपले फ्राय करून झालेले आहेत. तर इथे मी पुदिना देखील बारीक कट करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पुदिना नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल, पण असेल तर नक्कीच घाला. कोथिंबीर देखील फोडणीला घातलेली आहे बारीक कट करून. तर आता हे पुन्हा 1 मिनिटभर छान फ्राय करून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मसाला हा 1 मिनिटभर परतून झाला की यामध्ये स्वच्छ धुवून असं घेतलेलं चिकन घालून घेऊया. चिकन देखील मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनटं छान फ्राय करून घ्यायचं आहे.
बिर्याणीला जसा टाईम लागतो तसं ह्या भाताला थोडा देखील टाईम लागत नाही. खूपच झटपट भात हा तयार होतो आणि बिर्याणीपेक्षा देखील खूप छान चव ह्या भाताला असते. तर बघा, इथे चिकन देखील आपलं 1 ते 2 मिनटं छान परतून घेतलेलं आहे मी. तर इथे 2 वाट्या तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे सुद्धा छान मिक्स करून घेऊया. तर ह्या भाताला तांदळाच्या दुप्पट असं मी पाणी घालणार आहे. तुमचा जसं तांदूळ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता, कारण की काही काही तांदळाला खूप कमी पाणी लागतं किंवा काही तांदळाला थोडंसं जास्त पाणी लागतं. तर तुमच्या अंदाजानुसार किंवा तांदळानुसार तुम्ही पाणी घाला. तर इथे मी तांदळाच्या दुप्पट पाणी घातलेलं आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून 3 शिट्ट्या कुकरला लावून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये आपला भात आणि चिकन देखील खूप व्यवस्थित असा शिजतो. तर आपला चिकनचा भात झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.